बघा, एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या वर्षाचे चक्रवाढ व्याज अनुक्रमे दोन हजार दोनशे पन्नास रुपये व दोन हजार तीनशे बासष्ट पॉईंट पन्नास रुपये आहे, तर व्याज दर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीच सूत्र असं की व्याजातील व्याजातील फरक भागीला पहिल्या वर्षाचं चक्रवाढ व्याज आणि याला गुणीला शंभर, या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. लक्ष द्या. मग आता व्याजातील फरक, दुसऱ्या वर्षाचं चक्रवाढ व्याज दोन हजार तीनशे बासष्ट पॉईंट पन्नास, पहिल्या वर्षाचं दोन हजार दोनशे पन्नास. इथं दशांश चिन्ह हे घर तुम्ही सारखे करून घेऊ शकता. दशांश चिन्हानंतर दिलेल्या शून्यांना काही महत्व नसते. ही वजाबाकी, इथं शून्य, इथं पाच, इथं दशांश चिन्ह, हे दोन, सहातून पाच गेला एक, तीनातून दोन गेला एक, दोनातून दोन शून्य. हा काय तर लेकरांनो व्याजातील व्याजातील फरक एकशे बारा पॉईंट पन्नास भागीला पहिल्या वर्षाचं चक्रवाढ व्याज म्हणजे हे दोन हजार दोनशे पन्नास, याला गुणीला शंभर. आता लेकरांनो हे अंशातील दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदस्थानी शून्य घ्या, मात्र किती तर दशांश चिन्हानंतर जेवढी घरं तेवढी एकावर शून्य असलेली संख्या छेदस्थानी गुणीला घ्या, म्हणजे अंशामधील दशांश चिन्ह चाललं जाईल. जसं की बावीस पन्नास सोबत अर्थात शंभर गुणीला घ्या, समोर सूत्रासोबत गुणीला असलेले शंभर. आता लेकरांनो या शंभरला हे शंभर खलास, एकक दशक शतक हजार दस हजार म्हणजे अकरा हजार दोनशे पन्नास याला भागीला बावीसशे पन्नास उरले. हे शून्य हे शून्य कटलं आणि हा भाग जातो लेकरांनो पाच न, म्हणजे पाच टक्के हे या प्रश्नाचं काय तर उत्तर. तर दसादशे व्याजाचा दर, व्याजाचा दर काय त्याचं उत्तर पाच टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. चक्रवाढ व्याज तसेच सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.